श्री स्वामी समर्थ. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येत असते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशद केलेले आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असला तसेच लग्न कार्यासाठी हा अतिशय शुभयोग असला तरीसुद्धा या दिवशी गुरु किंवा शुक्राचा अस्त झालेला असेल तर विवाह करू नयेत असे ज्योतिषशास्त्र सांगते. अक्षय या शब्दाचा अर्थ कधीही नाश होणारे असा आहे. या दिवशी केलेले दान, त्याचप्रमाणे या दिवशी केलेला जप हे अक्षय फळप्राप्ती देणारे असते आणि म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया म्हणून ओळखले जाते. भविष्यपुराण, मत्स्यपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण यामध्ये सुद्धा अक्षय तृतीयेचा विशेष उल्लेख आहे. या दिवशी केलेल्या कार्याचे श्रेष्ठ फळ मिळत असते. तसेच या दिवशी देवांचे व पितरांचे पूजन केले जाते. जी माणसे सूर्योदयाच्या वेळी उठून अंघोळ करून भगवान विष्णूंची पूजा करतात व कथा ऐकतात त्यांना मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म केला तर त्याचे सुद्धा देव आपल्याला अक्षय फळ देत असतो असे स्कंदपुराणात सांगितलेले आहे. या दिवशी उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडतात आणि हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होत असते आणि त्यानंतर पुन्हा ते अक्षय तृतीयेलाच उघडत असते. तसेच या दिवशी नर नारायण या दोन देवतांनी अवतार घेतला होता. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. त्याचप्रमाणे याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर गंगेचे अवतरण झाले अशी सुद्धा आख्यायिका आहे. तर एवढे महत्त्व या अक्षय तृतीयेला आहे. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीया जी आहे तर ती बुधवारी तीस एप्रिलला आलेली आहे. घरातील जी स्त्री आहे, जी करती स्त्री आहे, जी गृहलक्ष्मी आहे तर तिने घराच्या भरभराटीसाठी खास अक्षय तृतीयेच्या दिवशी काही शुभकामे जी आहेत तर ती करायलाच हवीत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमी राहणार नाही. धनधान्य, पैसा यामध्ये वाढच होत राहील. अशी कोणती कामे आहेत जी घरातील महिलांनी या दिवशी करायलाच हवीत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अक्षय तृतीयेला ज्या घरातील स्त्री तिच्या सामर्थ्याप्रमाणे उपाय करते त्या घरामध्ये अपार सुखसौभाग्य व धनसंपत्ती येत असते. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल जर आपल्याकडे असेल तर चार थेंब गंगाजल टाकायचे आहे. हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जी काही आपल्या मनातील शरीरातील नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते.
त्याचप्रमाणे गंगाजल टाकून त्या पाण्याने जर आपण स्नान केले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. कारण प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे शक्य होत नाही, त्यामुळे घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकावे आणि त्या पाण्याने स्नान करावे. त्याचप्रमाणे थोडासा कापूरसुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. यानंतर आपल्याला स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा जो आहे तर तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. आणि सर्वात पहिल्यांदा आपला जो उंबरठा आहे त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर या दिवशी देवांप्रमाणेच पितरांची सुद्धा पूजा केली जाते. पितृतर्पण, पिंडदान या गोष्टीला सुद्धा या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. पितरांची सेवा करण्याचा आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सुद्धा हा उत्तम दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला पाणी जे आहे तर ते उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे, कारण आपल्या उंबरठ्यावरती आपले पितर असतात आणि जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा ते पाणी आपले पितर ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. यामुळे पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. यानंतर आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद गोमूत्र आपल्याला एकत्र करायचं आहे. जर आपल्याकडे असेल तर त्यामध्ये आपण गुलाबजल, अत्तर जे आहे तर ते सुद्धा टाकू शकतो. आणि हे जे लेपन आहे तर ते उंबरठ्याला करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला आपण लक्ष्मीची पावले, एका बाजूला स्वस्तिक चिन्ह तर असं रांगोळीच्या साहाय्याने काढू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. अगरबत्तीने ओवाळायचं आहे, धुपाने आपल्याला ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा करायची आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. हे स्वस्तिक आपण ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने जरी काढलं तरीसुद्धा चालेल. कुंकू किंवा हळदीचा वापर करून हे स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून त्या स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. स्वस्तिक चिन्ह हे अतिशय शुभ आणि पवित्र चिन्ह मानले जाते. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याच्या अकरा पानांचे तोरण जे आहे तर ते आवर्जून लावायचे आहे. या पानांच्या मध्ये आपण झेंडूच्या फुलांचा जरी वापर केला तरी सुद्धा चालेल. आंब्याचे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तसेच या दिवशी उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य देताना आपल्याला आवर्जून त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू आणि लाल फूल जे आहे तर ते टाकायचं आहे. सूर्यदेवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर आपल्या गॅस शेगडीची आपल्याला पूजा करायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपण ज्या ठिकाणी गॅस शेगडी मांडतो तर त्या ठिकाणी आपल्याला भिंतीवरती स्वस्तिक चिन्ह काढून त्या स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आपल्या तिजोरीवरती सुद्धा आपण स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. आपल्या देवघरासमोर सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढू शकतो आणि तुळशीजवळ सुद्धा आपण रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढू शकतो. स्वस्तिक जे आहे तर ते अतिशय शुभचिन्ह मानले जाते. त्यानंतर या दिवशी आवर्जून तुळशीची पूजा करताना तुळशीला कच्चे दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर चांदीच्या वाटीतून आपण हे कच्चे दूध अर्पण करू शकतो. चांदीची वाटी नसेल तर स्टीलच्या वाटीतून चमच्यावर का होईना कच्चे दूध अर्पण करावे आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक कापूर ठेवायचा आहे. कापूर जो आहे तर तो नकारात्मकता नष्ट करत असतो, त्यामुळे घराची जी चार कोपरे आहेत तर या चार कोपऱ्यांमध्ये एक एक कापूर ठेवायचा आहे. माता अन्नपूर्णेची पूजा सुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. अन्नपूर्णेच्या कृपेनेच आपल्याला जे काही अन्न आहे तर ते मिळत असते आणि म्हणून आपल्याला अन्नपूर्णेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा जी आहे तर ती पार्वती मातेचंच रूप आहे, त्यामुळे आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि आवर्जून आपल्याला अन्नपूर्णेला तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, म्हणजे आपल्याला अक्षतार्चन जे आहे तर ते करायचं आहे. अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तसेच जवळपास जर माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर देवी लक्ष्मीला आपल्याला सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. हिरव्या बांगड्या आपण अर्पण करू शकतो, कुंकवाचा करंडा अर्पण करू शकतो, जोडवी, मंगळसूत्र, तर असं जे आपलं सौभाग्यवान आहे, नथ असेल किंवा टिकलीचं पॉकेट असेल, मेहंदी कोन, नेल पेंट, तर असं कोणतंही एक सौभाग्यवान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. शक्यतो आपण बांगड्या किंवा कुंकवाचा करंडा जो आहे तर तो अर्पण करावा, ज्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. तसेच या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का किंवा चांदीची पावले आपण खरेदी करायची आहेत आणि आपल्या घरामध्ये त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मी व विष्णूंची पूजा करून आवर्जून त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच या दिवशी घरामध्ये श्रीयंत्र, गजलक्ष्मी यांची स्थापना आपण करू शकतो आणि जर आपल्या घरामध्ये ऑलरेडी श्रीयंत्र, गजलक्ष्मी असतील तर त्यांची आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. यथाशक्ती या दिवशी दानधर्म करायचा आहे. या दिवशी कवड्यांची पूजा आपण करू शकतो. शंखपूजेला सुद्धा या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच लाखेच्या लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर ते आपल्याला हातामध्ये घालायच्या आहेत. काही कारणाने लाखेच्या बांगड्या आपल्याला मिळाल्या नाहीत तर काचेच्या बांगड्या आवर्जून सौभाग्यवतींनी या दिवशी हातामध्ये घालाव्यात. तशीच चांदीची जोडवी जी आहे तर ती पूजेमध्ये ठेवून नणंद किंवा भावजयेस भेट द्यावीत, यामुळे सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळत असतो. तर अशी छोटी छोटी शुभकामे आहेत जी महिलांनी या दिवशी करायला हवीत.